आम्ही चाललोय परीची कटिंग करायला. परी बसलेली मध्ये कटिंग करण्यासाठी, तुम्ही बघू शकता. परी काय करती? परीची खुर्ची फिरली. कोणी?
मावशी ताई ना.
बोल नका म्हणून.
तसं नाही, ही भवाईचा अलग डोस, या भवाईचा अलग डोस.
काय केलं तुम्ही?
Eyebrow. This is my eyebrow and my care.
ताईला आयब्रो करायला लावा बरं का, बरं का ताई? हो ताई, पार्लरवाले ताई, आयब्रो करून द्या आमच्या ताईच्या.
My dear. मावशी लगे प्लीज प्लीज, लगे प्लीज मावशी प्लीज आयब्रो करा प्लीज.
सगळं ऐकन पण.
नाही नाही नाही.
<laughs> नाही, एवढं ऐकावंच लागल.
एवढंच ऐका मावशी प्लीज, मावशी प्लीज.
No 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 no.
नाही नाही, मावशी लोकांनी हात जोडते मी तुझं प्लीज.
पाया पडा ताई, तुमचे हेअर दाखवा ना ताई. ताई.
आयब्रो करा प्लीज मावशी प्लीज. आज मस्त केस, मस्त आयब्रो दिसलं मावशी, माझ्यासाठी करा प्लीज.
आता कुठं सैर करायची मला?
पण तुम्ही सुंदर.
कशा? कशा? कशा?
नाही, ते कसे?
कशा वाटणार आहे?
मावशी करा, मावशीचा ब्लॉग घ्या, हे बघच करा.
अशा पाहणाऱ्या, कशा पाहणाऱ्या?
कशा नाही.
परीची मशरूम. गुलीगत.
आता काय आम्ही केले ना आयब्रो, आता आम्ही काय पाहू राहिले आम्हाला.
अंबाबाई दिसते बाई.
अंबाबाई गाली अंबाबाई.
फोटो टाकशील ना?
तगड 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 तगड.
तसंच टाकणार आहे मग खरं.
आली आली ग अंबाबाई.
आली बाई, कुठे अंबाबाई आता आला अंगात.
ताई आयब्रो करा. मुच्छी आली, मुच्छी.
इकडं बा.
मुच्छी आल्या.
कुडबाय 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 कुडबाय, काळूबाई, ढवळूबाई, पिवळूबाई.
लोक म्हणते
नर्मदाबाई, गोदावरी.
नर्मदा, गोदावरी, दगडो धोडे.
पहिल्या पहिल्या वेळेस नावं कसे राहायचे?
नाव तर मला अजून साधं.
नर्मदाबाई, गंगूबाई.
दगडाबाई.
साऱ्या नद्या घरात.
कावेरी, गोदावरी.
आता काही नाही, आता नद्या नाही काही नाही, आता जाऊ राहिल्या पळू पळू.
नद्या.
नद्या बी आता.
नद्या चालल्या पळू पळू.
नद्या चुकू राहिल्या आता का मावशी.
नद्या कुणीकडे पळू राहिल्या? पहिले समुद्रात जात होत्या.
अहो, कुठं पळू आता जिथं तिकडं जिकडं वाट भेटून तिकडे पळू राहिले ते आता.
आता समुद्राच्या बाजूला पळू राहिल्या. समुद्रात जागा देणार आता.
खाली बस.
इथं मी काय हिरोईन आहे काय?
ना आता तुमची कॉमेडी टाकते ना, परीची मशरूम टाकते ते.
नाही, तिला मशनीचं
परी, कसं कसं?
असं झुकेंगा नहीं साला, कटिंग करके जाऊंगा.
परी मावशी कशी कॉमेडी करते हा?
झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला, टक्कल करके जाएगा.
अरे, तिचा हात.
अरे वो, उसने टक्कल भी किया तो फिर से आएगा.
चमन को फिर बाल आएंगे.
चमन को फिर.
फिर हरियाली आएगी.
हरी हरी.
ठुकडू ठुकडू. बर मावशी, ऐका ना.
आयब्रो करा.
ऐका ना मावशी, ऐका मावशी, तुम्ही माझं ऐका बरं का, नाही तर मला लय राग येतो बाबा, तुम्ही ऐकतच नाही मावशी.
अंगात आलंय बाया.
मावशीला बी लय राग येतो बरं का. मावशी जितकी शांत तितकी राग येते बरं का.
अहो मावशी
छान आहे तिची.
बघू परी.
मला बाबा म्हणतो दोन्ही
युट्यूबला.
पाहिलं का करेन मग, का करेंगा?
कट करीन मी.
काही करेंगा नहीं वो.
हा.
कुछ करेंगा ना तो मैं भी जी रहेगा मग.
हा. असं एकदा असं, हा हा असं.
झुकेंगा नहीं साला.
रिक्वेस्ट.
नो रिक्वेस्ट नो कुछ.
असं करा जरा. नाही ना.
बाळा, इथं बस तू खाली. हेअर कट.
या खुर्चीवर बसा ना त्यांना.
हेअर कट चालू आहे.
मावशी, इथं बसा द्वारा तुम्ही मावशी, या खुर्चीवर बसा ना तुम्ही, द्वारा घ्या ना.
अरे बापरे.
कानी होईन बरं.
मागून मागून दाखवा केस. अरे, दबले ना खाली.
केस असले भारी मावशी.
लय गुंता असेल का?
Long hair.
जशी बाहेर गेले तशी मग.
लॉंग हेअर आहे, लॉंग हेअर.
मीच म्हणलं, म्हणलं, चला म्हणलं मावशी.
महाभृंगराज. महाभृंगराज.
ती तिकडची बाई विचारत होती, तिने म्हणलं बाई तुला ते तिने लगे नंबर म्हणे तुमचा हा आहे ना, तिने गोल त्याच्यावर करून ठेवलं.
त्याच्यात.
कशाला?
हेअर बॉल लिहिलं ना तिला.
ऑइल द्या म्हणून का?
आई म्हणलं आमच्याकडे भरपूर आहे.
इकडे बाबा, इकडे इकडे करत नाही.
हा, हा, हा. अगली बार, अगली बार.
वाढणार आहे ना.
बाईच्या लग्नामध्ये.
वाढणार नाही, पण ते वाढणार आहे ना, नसते वाढे मग मी नसते म्हणले तुम्हाला, पण तुम्ही मग एकदा ऐका करा.
अगली बार मोदी सरकार.
हा, अगली बार मोदी सारखं काय आला?
बाईच्या लग्नात पाहू म्हणतो.
मग?
ते सगळंच माफ करेन मग, तेल आणि मीठ आणि खायचं करायचं मग.
तुम्हारी सरकार?
हा, आमची कोणतीच सरकार
राष्ट्रवादी.
मग मेकअपच पार्लर.
नाही. नाही ना, नाही ना, ऐका ना.
अहो ताई, करा हो ते आयब्रो.
मावशी.
कस तरी वाटतं ते चेहरा एकदम
ऐका मावशी, तुम्ही ऐका गाड्या, ऐका गाड्या, तुम्ही ऐका लगे, ऐका, तुम्हाला माझी शपथ ऐका. आता शपथ दिली मी तुम्हाला, आता घाल.
आयब्रो करायला आग्रहाचं निमंत्रण.
आयब्रो करा आता.
आयब्रो करायला आग्रहाचं निमंत्रण.
आयब्रो करायला आग्रहाचे निमंत्रण हे पळसकर पाटील बागे तर्फे.
बरं.
केल्यास समजा आता.
केलं.
आहेरकरांना ते मान्य नव्हे.
नाही, आमच्या नेम व अटी लागू.
आम्ही अटीला न मान्यता देतो.
इथं मेकअप चाललाय परीचा. परी मेकअप करती.
नाही, आता जर तुम्ही आल्या तर तुम्हाला अटी माझा चिक्का. एक काम करा तुम्ही, ऐका गड्या मावशी, नका एवढा नाही हिसाब नका करा जरा. आम्ही बी माणसंच आहे, ऐका जाणं कधी एखाद दिवशी आम्ही कुठं रोज येणार तुमचं घर. मला आता काय लय दिवस राहते की मावशी, ऐका ना. नाही ना, एवढी बात करा
अरे कुठं चालल्या?
तिकडे या जाऊ आम्ही.
कुठं चालल्या?
नाही ना, मला आठवण, मग आठवण तुम्हाला नाही ना.
कशी घाबरत.
खराब बी आलं, चांगलं बी आलं, मग नाव घ्यायचं ना तुम्ही.
हा.
परी तू खाली बस.
करा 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 मावशी, करा करा. ऐका गाडी मावशी, मी तुमच्या 2 तास बसल लगे, संध्याकाळ 9 वाजे लोक लगे.
मला पहिले बरं नाही, मला घाम निघू लागला.
काही नाही, आगच बरं आहे, नका नाटक करू. आम्हा काय येडं नाहीये, आम्हा सगळे समस्या आम्हा सगळं कवायचं बरं का. तुम्ही आपो काय बाई एक या नाही तर माझ्या भागा या नाही.
बाजरी दळून नेली बाय ना आधीच.
बाजी नाही नका घेऊ पण नाही.
बाई निकरू केस आहे बाई असे.
हे ये बाय, युट्यूब बंद कर बर पहिले, नाही तर मग केस उडून टाकीन ती बाय. ते पोरीची काढा तुमच्या
मला कटिंग
मारण ताई कट असं एक कोण, अरे बापरे, पाहिल्या पाहिल्या असा.
स्टेप कट करावं ताई. कसं कसं कसं?
स्टेप कट न वाढणार नाही केस.
वन्स मोर, वन्स मोर.
मग कसं मारू का?
हा
नको नको,
सरळ सरळ आणि केस वाढतील.
सरळ मारा मग ताई. जागा बी घालते मी, थांबा. जागा मागा आणि मला बघा.
जागा
जगा शिवला कवर बाई, मी लहान होते तवा.
हा ताई, त्या बायाचं काही ऐकू नका बरं, ती बाया दिसते तशी नाही.
लेवल करा.
मागच्या वेळेस ना, म्हणजे आता एक वर्ष झालं असेल, तिकडं दादावाडीत गेले होते मी,
काय दोन शिंग आहे काय मला?
200 ग दोन पाय.
एक एक केस कापले होते मी. तर ती पार्लरवाली म्हणे नका हो म्हणे ताई, नका हो म्हणे. मी म्हणलं कापा अजून, कापा अजून. नाही हो म्हणे, बस झाले हो ताई, बस झाले हो म्हणे, बस झाले हो म्हणे, इतके नका कापू.
ताईचे लय छान दिसताय केस.
अहो म्हणलं वाढती बाई माझे, कापून टाका म्हणलं तेवढे. आता मला लय कंटाळा आला म्हणलं त्याचा. तर तिने एक हितीत कापायला लावलं बाई, तिने अशी भीत भीतच कापायची. बस ना, बस झाले ना आता, बस झाले ना, कशी करा ओळखीची होती.
जिकडं नाचाच तिकडं नाही, मा आमचा फोटो काढून मागा नाचा, म्हणजे ते मागचे माणसं नाही असणारे नाही दिसले पाहिजे, कटिंग करणारे दिसले पाहिजे.
मग आता मग थोडी बायकट चालू आहे.
बॉय कट मग कोणतं तरी कट मारलंच असेल ना, मग निदान लोकांना तर दाखव ना आम्ही कोणता कट मारेल म्हणून. नाही ते तरी मारले ना.
कोणता कोणता कट आहे हो ताई हा?
Level cut.
आम्ही लेवलच आहे बाई, हा लेवलच कट मारा, शॉर्टकट नका मारू.
इतक्या दिवसाचं.
मला का पण काप.